मित्रांनो, भौमितिक रचना, जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन यामध्ये आपण वेगवेगळ्या रचना पाहिलेल्या आहेत. दिलेल्या कोनाचा कोन दुभाजक काढणे, दिलेल्या कोनाला एकरूप कोन काढणे, रेषे बाहेरील बिंदूतून रेषेला समांतर रेषा काढणे, रेषाखंडाचे समान एकरूप भाग करणे, अशा पद्धतीच्या रचना, रेषाखंडाला लंबदुभाजक काढणे या प्रकारच्या रचना पाहिल्यानंतर आपण समरूप त्रिकोणांच्याही दोन रचना केलेल्या आहेत. स्वतंत्र दोन त्रिकोण काढणे आणि त्रिकोणामध्ये त्रिकोण काढणे या पद्धतीच्या रचना पाहिल्यानंतर पुढील रचना आहे दिलेल्या वर्तुळाला त्यावरील बिंदूतून स्पर्शिका काढणे. To draw a tangent, point is given on a circle, म्हणजे वर्तुळावर बिंदू असताना स्पर्शिका काढणं. आता दोन प्रकार आहेत, वर्तुळ केंद्राचा वापर करून आणि वर्तुळ केंद्राचा वापर न करता अशा दोन रचना आहेत. तर पहिली रचना आहे वर्तुळ केंद्राचा उपयोग करून, using the centre of the circle. How to draw tangent? Given point is on circle. तीन पॉईंट दोन सेंटीमीटर त्रिज्येचे radius is given three point two centimetre आणि name of centre is given O असणारे वर्तुळ काढून त्यावरील पी बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढणे. Point P is on circle. या ठिकाणी तीन पॉईंट दोन सेंटीमीटर त्रिज्या बरोबर वर्तुळ काढण्यासाठी पट्टीवरती तीन पॉईंट दोन सेंटीमीटर त्रिज्या घ्यायची, अचूक घ्यायची तीन पॉईंट दोन सेंटीमीटर. आणि या ठिकाणी ओ केंद्र असणारं वर्तुळ काढायचं आहे. हे पोलादी टोक ओ केंद्रावरती ठेवायचं आणि या ठिकाणी तीन पॉईंट दोन सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढल्यानंतर या वर्तुळावरती पी बिंदू घ्यायचा आहे. स्पर्शिका काढण्याची मेथड कशी आहे पहा. पी बिंदूतून स्पर्शिका काढायची, लगेच स्पर्शिकेची व्याख्या माहिती आहे आणि पी बिंदूतून लगेच स्पर्शिका काढाल. मेथड चुकीची आहे. भौमितिक रचनेचा वापर करायचा, जे काही रचना असेल ते. पहिल्यांदा ओ केंद्र आणि ज्या बिंदूतून आपल्याला स्पर्शिका काढायची तो बिंदू जोडून वाढवायचा. पहा, वर्तुळ केंद्र आणि पी बिंदूतून स्पर्शिका काढायची की नाही, या ठिकाणी आपण किरण काढला, किरण ओ पी, आणि मग पी बिंदूतून स्पर्शिका काढण्यासाठी पी बिंदूच केंद्र घ्यायचा. हे पोलादी टोक पी बिंदूवरती ठेवायचं आणि याच्या दोन्ही बाजूला विशिष्ट अंतर घ्यायचं या वर्तुळ कंपासमध्ये, आणि त्या विशिष्ट अंतरानं किरण ओपी वरती पीच्या डावीकडं एक खूण करायची आणि त्याच अंतरानं पीच्या उजवीकडं खूण करायची. पहा, ही पहिली खूण आणि ही दुसरी खूण आहे. अंतर वाढवलं, पहिली खूण केंद्र घेतोय, आणि किरण ओपीच्या वरच्या बाजूला कंस काढतोय, त्याच अंतरानं किरण ओपीच्या खालच्या बाजूलाही कंस काढतोय. त्यानंतर दुसरी खूण केंद्र घ्यायची आणि आत्ताच काढलेल्या कंसाला छेदणारा कंस काढायचा आणि मग हे दोन कंस छेदन बिंदू जोडून वाढवायचे आणि बरोबर या ठिकाणी कंस जोडून वाढवल्यानंतर नक्कीच अगदी या ठिकाणी पी बिंदूला स्पर्श करूनच ही रेषा जाईल. म्हणजे दिलेल्या वर्तुळावर पी बिंदू दिला असेल तर त्या बिंदूतून स्पर्शिका काढण्याची ही पद्धत आहे. या ठिकाणी लंबाची खूण करा. ओपी ही त्रिज्या आहे, ती लिहा या ठिकाणी तीन पॉईंट दोन सेंटीमीटर त्रिज्या आहे. वरती लिहा, तिथंच लिहिलं पाहिजे असंही नाही. तीन पॉईंट दोन सेंटीमीटर ही त्रिज्या लक्षात आलं? किंवा इथं लिहिलं तर चालत्या, काही अडचण नाही. असो, तीन पॉईंट दोन सेंटीमीटर स्पर्शिका काढायचं लक्षात आलं? ठीक आहे, काढता येईल. ओके. आता या ठिकाणी आपण आत्ताच वर्तुळ केंद्राचा वापर करून आपण वर्तुळाला स्पर्शिका काढलेली आहे वर्तुळावरील बिंदूतून. दुसरा प्रकार आहे वर्तुळ केंद्राचा उपयोग न करता, without using the centre of the circle. आता ही पद्धत काय आहे पहा. या ठिकाणी उदाहरण आपण घेऊया, असं छोटंसं उदाहरण घेऊया. दोन पॉईंट आठ सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढून केंद्राचा वापर न करता वर्तुळावरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढा. पहा ही पद्धत काय आहे, दोन पॉईंट आठ सेंटीमीटर त्रिज्या वर्तुळ कंपासमध्ये घ्यायची आणि या ठिकाणी वर्तुळ केंद्र काही असो ओ असो, काही अडचण अजिबात नाही त्यात. कृती अतिशय महत्वाची आहे. या ठिकाणी पहा ओ केंद्र असणारा आपण वर्तुळ काढलेला आहे आणि वर्तुळावर समजा आपण पी बिंदू घेतला, पी या बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढायची आहे, परंतु केंद्राचा वापर न करता. आपण केंद्राचा वापर केला आता ओ आणि पी जोडून वाढवून. ओके, आता या ठिकाणी दुसरा कोणताही एक बिंदू समजा आपण बी बिंदू घेतला, वर्तुळावरती जसा पी घेतला तसा, आणि मग पी बी या ठिकाणी जीवा आपण काढलेली आहे. आणि या ठिकाणी परत आपल्याला एक आंतरलिखित कोनाची रचना करायची आहे. मग या ठिकाणी बी व्यतिरिक्त पी व्यतिरिक्त आणखी एक बिंदू समजा आपण ए बिंदू घेतला आणि आंतरलिखित कोन आंतरलिखित कोन कसा तयार झाला पहा, कसा तयार होतोय. कोन पी ए बी आंतरलिखित कोन आहे, कंस पी ए बी या आंतरलिखित कंसामध्ये कोन पी ए बी हा आंतरलिखित झालेला कोन आहे. आणि मग हा जो कोन पी ए बी आंतरलिखित कोन आहे त्याचं जेवढं माप आहे त्याला बरोबर एकरूप असणारा कोन आपण पी जवळ काढायचा आहे. त्याची एक भुजा बी पी आहेच, जो नवीन कोन आपण काढणार आहोत कोन पी ए बी या आंतरलिखित कोनाला बी ला कोणाला एकरूप कोन काढण्याचीच रचना करायची. पहा विशिष्ट अंतरानं हे ए केंद्र घेतलेलं आहे, पोलादी टोक ए वर ठेवतोय आणि या ठिकाणी दोन्ही भुजावरती विशिष्ट अंतरानं खुणा करतोय. कोन कुठं काढायचे आहे, पी जवळ काढायचे आहे. म्हणून या ठिकाणी या बीपी भुजेपासून आता आपण ज्या दोन खुणा केल्या ज्या अंतरानं तिथे कंस काढायचा. परत काय केलेलं आहे, दोन खुणामधलं अंतर वर्तुळ कंपासमध्ये घ्यायचं, ते इतकं अंतर आहे पहा, दोन खुणामधलं अंतर हे दोन खुणामधलं अंतर, आणि मग बीपी पासून हा कंस गेलेला आहे, त्याच्यावरती आपण त्याला छेदणारा कंस काढायचा. पुढं छान हा छेदन बिंदू, हा छेदन बिंदू आणि पी जोडून वाढवायचे माग आणि पुढं. आणि मग लक्षात घ्या या ठिकाणी ही स्पर्शिका झाली. पी बिंदूतून ओ केंद्र असणाऱ्या वर्तुळाला वर्तुळ केंद्राचा वापर न करता आपण वर्तुळाला स्पर्शिका काढलेली आहे. या ठिकाणी कोन बी ए पी एकरूप कोन बी पी, इथं समजा डी नाव दिलं, कोन बी पी डी एकरूप कोन बी पी डी. बघा बरं या ठिकाणी बी पी डी या कोनाच्या हा कंस आहे स्पर्शिका आणि छेदिका प्रमेय आणि बी ए पी या आंतरलिखित कोनाच्या हाच कंस आहे, कंस बी पी म्हणजे बी पी या कंसाचं माप जे आहे त्याच्या निम्म बी ए पी चा असणार आणि त्याच्याच निम्म बी पी डी. आणि म्हणून या ठिकाणी हे जे एकांतर खंडातील कोन आहे या दोघांच्या मध्ये एकच कंस आहे, आंतरखंडित कंस आहे, म्हणून हे दोन कोन एकरूप आहेत. याच्याशी मतलब आपला आहेच, हे दोन कोन एकरूप का होतात विचारलं तर, परंतु वर्तुळ केंद्राचा वापर न करता अशा पद्धतीनं आपण वर्तुळाला स्पर्शिका काढावयाची आहे. लक्षात रचना ऐका आणि पुन्हा सराव करा. वेगवेगळ्या वर्तुळांच्या त्रिज्या घ्या, वर्तुळ काढा आणि पीचं ठिकाण पण बदला वेगवेगळ्या ठिकाणी आणि जीवाकडून आंतरलिखित कोनाची रचना करून आंतरलिखित कोन जेवढ्या मापात होते तेवढ्याच मापाचा कोन ज्या बिंदूतून तुम्ही स्पर्शिका काढणार आहात तिथं काढायची, ती स्पर्शिका होऊ शकते वर्तुळ केंद्राचा वापर न करता. ओके, ठीक आहे, धन्यवाद. सराव करा.